सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. मध्ये काही दिवस मला व्हिडिओज बनवता आले नाहीत, कारण आम्ही इथे नव्हतो, फिरायला थोडं बाहेर गेलो होतो आणि बाहेर असल्यामुळे मला व्हिडिओ बनवणं त्या गडबडीत शक्य झालं नाही. बाहेर देशात फिरायला गेलेलो असताना एअरपोर्टवर जाण्याचा प्रसंग आला आणि मुंबई एअरपोर्टवर आम्ही गेलो असता एक गोष्ट पाहण्यात आली, ती म्हणजे एअरपोर्टवरची दुकानं, मॉल्स किंवा खाण्याची ठिकाणं ही रात्री बेरात्री सुरूच असतात आणि लोक रात्री बेरात्री सुद्धा येऊन एअरपोर्टवर काही ना काही खात असतात आणि ते मिळणारं सगळं जेवण हे जंक फूड असतं. डोनट्स, केक्स हे सगळं लोक आवडीने खात असतात आणि हे आरोग्यासाठी किती अनहेल्दी आहे याबद्दल त्यांना जरा देखील कल्पना नसते. आणि त्यामुळेच आजचा हा व्हिडिओ मी याच विषयावर बनवावा असं ठरवलं. तर आजचा आपला विषय आहे की नाईट शिफ्ट ज्यांची आहे किंवा ज्यांना नाईट ड्युटी करावी लागते त्यांनी आपला फिटनेस कसा मेंटेन करावा, त्यांनी आपल्या आहाराच्या वेळा कशा सांभाळाव्यात, त्यांनी काय खावं किंवा काय खाऊ नये याबद्दल या व्हिडिओमध्ये मी थोडक्यात तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर पहिली गोष्ट म्हणजे तुमची नाईट शिफ्ट आहे याचा अर्थ तुमची रात्रीची झोप व्यवस्थित होत नाहीये किंवा अजिबातच झोप होत नाहीये. तर रात्रीची झोप व्यवस्थित नसेल तर दिवसा तुम्ही व्यवस्थित झोप घेतली पाहिजे. 6 ते 7 तास कंटिन्यू झोप तुमची व्हायलाच पाहिजे. मध्ये कुठलाही ब्रेक न घेता 6 ते 7 तास तुमची व्यवस्थित झोप होत असेल तरच तुमचं सगळं आरोग्य, तुमचं पचन व्यवस्थित राहणार आहे, हे तुम्ही पहिल्यांदा लक्षात ठेवायचं आहे. त्यामुळे दररोजची 6 ते 7 तास झोप होणं अगदी आवश्यक आहे. मग ती झोप तुम्हाला दिवसाच घ्यावी लागेल, कारण रात्रीची तुम्ही ड्युटी करणार आहात. त्यानंतरचा दुसरा नियम म्हणजे तुम्ही जर रात्री 9ला ड्युटीवर जाणार असाल तर ड्युटीला जाण्याच्या आधी 2 तास तुम्ही जेवून घ्यायचं आहे. रात्रीचं जेवण तुम्ही ड्युटीला जायच्या आधी 2 तास करायचं आहे, म्हणजे ते जेवण पचण्यासाठी तुम्हाला पुरेसा वेळ मिळेल आणि तुम्हाला जेवण करून लगेच कामावर गेल्यावर आळशीपणा किंवा जडपणा वाटणार नाही. त्यामुळे ड्युटीला जायच्या आधी जेवण करून जायचं आहे, हे पहिलं लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर ड्युटीच्या मध्ये रात्री तुम्हाला काही खाण्याची इच्छा झाली तरी आपण जे काही खाणार आहोत ते हेल्दीच असेल याकडे तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. कधी वाटलं तर काकडी, टोमॅटो यासारखे सॅलड्स, कधी वाटलं तर मुरमुरे, मखाना, काजू, बदाम यासारखे ड्रायफ्रुट्स असे तुम्ही खाऊ शकता. परंतु रात्री जंक फूड किंवा तळलेले पदार्थ, फॅट्सयुक्त पदार्थ खाणं पूर्णपणे टाळा. गोड पदार्थ रात्रीच्या ड्युटीमध्ये खाऊ नका.
आणखी एक गोष्ट लक्षात ठेवा की जरी रात्री झोप झाली नाही तरी दिवसा 6 ते 7 तास कंटिन्यू कुठलाही ब्रेक न घेता झोप होणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे रात्रीची झोप तुम्ही दिवसा घ्या आणि दिवसा झोप घेऊन तुमचं आरोग्य सांभाळा. व्यायाम करायचा असेल तर तो संध्याकाळी देखील तुम्ही करू शकता. त्यामुळे संध्याकाळच्या वेळात करायचे व्यायाम प्रकार किंवा एखादा खेळ तुम्ही संध्याकाळचा खेळू शकता. त्यामुळे तुम्हाला फिटनेस मेंटेन करणं सोपं होईल. परंतु रात्रीच्या वेळी तुम्ही गोड पदार्थ, जंक फूड खाणं पूर्णपणे टाळा आणि आपलं आरोग्य सांभाळा. नाहीतर तुम्हाला diabetes, insulin resistance, fatty liver यासारख्या अनेक आजारांचा सामना करावा लागू शकतो. त्यामुळे नाईट ड्युटीज करणाऱ्यांनी आपलं आरोग्य सांभाळणं हे अगदी आवश्यक आहे. धन्यवाद.